नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कर्ता कर्म क्रियापद कसे ओळखावे याचा अभ्यास करणार आहोत. सर्वप्रथम कर्ता कसा ओळखावा हे पाहूया. तुमच्यापैकी मला कोणी सांगू शकेल का कर्ता म्हणजे काय? बरोबर, तर कर्ता म्हणजे क्रिया करणारा. वाक्यामध्ये क्रिया करणारा जो आहे तो कर्ता असतो. तर कर्ता शोधण्याचे काही छोटे छोटे नियम मी तयार केलेले आहेत, ते आपण पाहू आणि वाक्यातील कर्ता शोधू. पहिला नियम आहे प्रथम वाक्यातील क्रियापद बाजूला घेणे. त्यानंतर क्रियापदाचा क्रियापदाचा धातू बाजूला काढा. धातू बाजूला काढल्यानंतर धातूला नारा, नारी, नारे हे प्रत्यय जोडून कोणने प्रश्न विचारावा. जे उत्तर मिळेल तो वाक्यातील कर्ता असेल. चला तर मग वरच्या नियमाप्रमाणे आपण एक उदाहरण घेऊया आणि त्यामधील कर्ता शोधूया. उदाहरण आहे, अभयने खुर्ची तोडली. आता आपला पहिला नियम काय सांगतो? प्रथम वाक्यातील क्रियापद घ्या. आपण तोडली हे क्रियापद घेतले, बरोबर. मग आता दुसरा नियम आहे क्रियापदाचा धातू बाजूला काढा. आता तोडली या क्रियापदाचा धातू कोणता आहे? तोड. म्हणजे क्रियापदाला जे प्रत्यय लागलेले असतात ते बाजूला घ्यायचे आणि जो मूळ शब्द आहे तो शब्द घ्यायचा तोड. ओके. त्यानंतर या तोडला कोणता प्रत्यय लावायचा? नारा, नारी किंवा नारे हे प्रत्यय जोडून कोणने प्रश्न विचारायचा. म्हणजे आता प्रश्न कसा तयार होईल? तोडणारा कोण, बरोबर, तोडणारा कोण. मग आपल्याला उत्तर काय मिळणार आहे? अभय, बरोबर. उत्तर काय मिळाले आपल्याला? अभय. म्हणजे अभयने खुर्ची तोडली या वाक्यात तोडणारा कोण? तर अभय. मग आपल्याला उत्तर काय मिळाले? अभय. हा झाला या वाक्यामधील कर्ता.
आलं लक्षात? मग आता आपण एक सूत्र तयार करून घेऊ की कर्ता वाक्यातील कसा शोधला. प्रथम धातू अधिक नारा नारे नारी अधिक कोणने प्रश्न विचारायचा, म्हणजे आपल्याला जे उत्तर मिळेल तो काय असेल? वाक्यातील कर्ता असेल. आता आपण उदाहरणे पाहूया. पहिलं उदाहरण आहे मोहन शाळेत जातो. या उदाहरणामधील क्रियापद जातो, धातू जा, प्रत्यय जा ना रा. आपण नारा हा प्रत्यय जोडला. प्रश्न तयार झाला, जाणारा कोण? उत्तर काय मिळाले आपल्याला? मोहन. हा झाला वाक्यातील कर्ता. याचप्रमाणे आपण दुसरे उदाहरण घेऊया. गाय दूध देते. क्रियापद देते, धातू दे, प्रत्यय देणारी. प्रश्न दूध देणारी कोण? उत्तर काय मिळाले आपल्याला? गाय. हा झाला या वाक्यामधील कर्ता. आता आपण अशीच दोन उदाहरणे सोडवणार आहोत. त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये दिले तरी चालेल. उदाहरण आहे, मनीषा अभ्यास करते, रमेश बागेत खेळतो. या प्रश्नांचे उत्तर मला कमेंट्स बॉक्समध्ये द्या. कधी कधी आपण गोंधळून जाऊ शकता, कारण वाक्याची सुरुवात जर सर्वनामाने झालेली असेल तर वाक्यातील कर्ता शोधणं थोडंसं कठीण जाऊ शकतं. अशावेळी आपला जो नियम आहे तोच लक्षात ठेवायचा. प्रथम आपण क्रियापद घ्यायचं, आवडतात.
त्यातला धातू घ्यायचा आवड आणि मग या धातूला प्रत्यय लावायचा आवडणारी. आपला प्रश्न तयार होतो, आवडणारी कोण? तर कोण आवडतात? तर उत्तर मिळेल आपल्याला चॉकलेट. तर ही झाली हे झाले या वाक्यातील कर्ता चॉकलेट. अशा प्रकारे आज आपण वाक्यामधील कर्ता शोधलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कर्म कसे शोधावयाचे याचा अभ्यास करू. सर्वांनी व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.